Smart Ahmednagar News.
आज आंतरराष्ट्रीय योग दिन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रुई केंद्र कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्धतेने पार पडला. या विशेष दिवशी योग साधनेचे आरोग्यदायी महत्त्व अधोरेखित करत विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी व ग्रामस्थांनी सामूहिक योगाभ्यास केला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व इतर सदस्य यांची उपस्थिती लाभली. शाळेचे मुख्याध्यापक सर्जेराव मारकड सर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. उपशिक्षक संदीपान शिंगाडे, जावेद मुलानी, सचिन वनवे या सर्व शिक्षकांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोलाचे योगदान दिले. कार्यक्रमामध्ये मोठ्या उत्साहात सर्व विद्यार्थी व शिक्षक वर्गाने सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी विविध योगासने, प्राणायाम आणि ध्यान यांचा सराव केला. सर्व स्तरातून शाळेच्या उपक्रमाचे कौतुक करत विद्यार्थ्यांमध्ये योगाची संस्कृती निर्माण केल्याबद्दल समाधान व्यक्त केले. प्रतिनिधी राजू पाळेकर.